बीडमधील सगळे अधिकारी हे वंजारी असल्याचं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. संविधान तुमचा फक्त वापर होतोय, दमानिया यांनी वंजारी समाजाला हे आवाहन केलेलं आहे. दरम्यान Anjali Damania यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. वंजारी समाजात भगवान बाबांसारखे विचारवंत होते, ज्यांनी ग्रामीण भागामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक आणि सांस्कृतिक प्रबोधन केले. भक्तिमार्ग, कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा समन्वय त्यांनी साधला. त्यांचा नावाचा आणि कर्तृत्वाचा दुरुपयोग करून काही राजकीय नेते आणि वाल्मिक कराड सारखी माणसं या समाजाला बदनाम करतायत. धनंजय मुंडे यांनी आपल्या मर्जीतील माणसं परळी येथे सगळ्या पदांवर घेतलेली आहेत, आपला आक्षेप यावर आहे. सगळ्या वंजारी समाजातील लोकांनी जागं व्हायला हवं आणि ही माणसे फक्त समाजाला वापरत वापर करत आहेत हे समजून घ्यायला हवं.